नळदुर्ग येथे बौद्धनगरमध्ये नवीन पाईपलाईन जोडणीला सुरुवात. नगर परिषदेचे अभियंता कर्मचारी यांचा निघाला पाहणी दौरा. बोरी धरण उशाला कोरड पडली घशाला या म्हणीप्रमाणे दर 8 दिवसाच्या नंतर नागरिकांना पाणी पुरवठा होत होता. परंतु गेल्या अनेक वर्षापासून नळदुर्ग शहरासाठी पाण्याच्या टाकीची क्षमता कमी असल्याने हे नळदुर्गकरावर उपासमारीची वेळ होत होती. परंतु तालुक्याचे लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या रूपाने तुळजापूर तालुक्याला विकासभिमुख नेतृत्व लाभलेलं आहे. नळदुर्ग शहराचा चेहरामोहरा बदलत नळदुर्ग शहराला पाणी या मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहेत. विकासाची गंगा आणली आहे. नळदुर्ग शहरामध्ये 43 कोटी रुपयेच्या पाणी पुरवठा योजनेचे तुळजापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले आणि तात्काळ नळदुर्ग शहरात बौद्धनगर भागामध्ये मुळे प्लॉटिंगमध्ये जलद गतीने सुरुवात झाली. ही पाईपलाईन, पाणीपुरवठा पाईपलाईन जोडणी सुरू झाल्याने नागरिकात समाधान व्यक्त केले जात आहे. गल्ली बोळात, प्रत्येक बोळामध्ये, प्रत्येक घरापर्यंत सब पाईपलाईन मिळणार असून प्रत्येकाला, प्रत्येकाच्या नळाला नागरिकांना पिण्याच्या पाण्याची सोय उत्तम प्रकारे होणार आहे. यासाठी नळदुर्ग शहरामध्ये एक आनंदाचे वातावरण आहे. नळदुर्ग नगरपरिषद कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी लक्ष्मण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषदेचे कर्मचारी, पाणी पुरवठा अभियंता दीक्षा शिरसट, नगर परिषदेचे नगर अभियंता वैभव चिंचुले, नगर परिषद पाणीपुरवठा कर्मचारी फुलचंद सुरवसे, जनार्दन कांबळे, कन्सल्टंट अभियंता अजय कुमार बागडे, साईट अभियंता इम्रान गौर, अण्णा जाधव, सहाय्यक अभियंता तानाजी गायकवाड आदींनी या नवीन पाणीपुरवठा पाईपलाईन जोडण्यात येत असलेल्या योजनेची संबंधित पाहणी केली. सर्व रस्त्याची पाहणी करत त्यांनी असून पाहून त्यांनी नागरिकांच्या खुशालीबद्दल कळविले. पाहणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे नागरिकातून अभिनंदन होत आहे. पाणी पुरवठा योजना ही प्रामुख्याने नळदुर्ग शहरातल्या नागरिकांना भेडसावत होते, परंतु ही योजना तुळजापूर तालुक्यातील लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी आणल्यामुळे त्यांचे अभिनंदन व कौतुक होत आहे. या कामाची पाहणी करतेवेळी सेवानिवृत्त शिक्षक गुरुनाथ मुळे, सामाजिक कार्यकर्त्या मधुशला बागडे, धनराज मुळे, सुनील मुळे सह नागरिक उपस्थित होते. नळदुर्ग LIVEसाठी दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग.
व्हिडिओ असला तर मग निवांत.